नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझं यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे तडका स्वाद का. तर आजची रेसिपी घेऊन येत आहे तुमच्यासमोर मटकी मसाला. तर बघूया आजची रेसिपी कशी बनती आणि कशी टेस्ट लागते, चला बघूया. त्यासाठी लागणारं साहित्य: कांदा, कोथिंबीर, मीठ, भाजलेलं खोबरं, भाजलेली लाल मिरची, लसूण. तर सगळ्याची आपण आता पेस्ट करून घेऊया. पेस्ट तयार झालेली आहे आणि मटकी घेतलेली आहे, मोड आलेले, चांगले मोड आलेले मटकीला. आता करूया आपण रेसिपीला सुरुवात. सगळ्यात आधी आपण कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर मिरची पावडर, मसाला पावडर, हळदी पावडर टाकूया. तेल गरम झालेलं आहे. आता आपण याच्यात मिक्स मसाला टाकूया एक चमचा. त्याच्यानंतर आपण मिरची पावडर टाकूया अर्धा चमचा, कारण की आपण वाटणामध्ये सुद्धा मिरची घेतली होती ना, त्याच्यामुळे अर्धा चमचा मिरची पावडर टाकायची आहे, जास्त नाही. तुम्हाला जर जास्त लागत असेल तर टाकू शकता. कसं ज्याची त्याची चव असते ना, कोणाला तिखट कमी लागतं, कोणाला जास्त लागतं. थोडं हळदी पावडर टाकूया आणि याला चांगलं परतून घ्यायचं आहे. याला चांगलं परतून घेऊया. आणि परतणं झाल्यानंतर कसं याच्यात जो आपण वाटण केलेला मसाला आहे तो मसाला याच्यात टाकून देऊया. चांगला मसाला परतलेला आहे, याच्यात मसाला टाकूया. मसाला आणि मिरची पावडर सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. त्याला हलवत राहायचं पद्धतशीर, कारण की खाली बुडाला बी लागला नाही पाहिजे. चांगलं हलवत राहायचं, म्हणजे मसाला एकदम एकजीव झाला, एकदम परतून आला की मस्त भाजी लागते, टेस्ट चवदार येते. मसाला एकदम परतलेला आहे. आता याच्यात आपण एक वाटणाचं जे पाणी होतं शिल्लक, त्या मिक्स केलेलं पाणी चालून याच्यात टाकून देऊया. हे पाणी हे वाटणाच्या मसाल्याचंच आहे, म्हणजे जास्त मसाला खाली बी लागणार नाही ना. पुन्हा एकदा हलवून घेऊया. आता हे चांगलं फ्राय झाल्यानंतर याच्यात आपली मोड आलेली मटकी टाकूया. आणि मग बघा काळ्या मसाल्यामधली modachi matki recipe. भाजी एकदम चवदार, चटकदार आणि तडका स्वाद का. मसाल्याला बी चांगली उकळी आलेली आहे. आता याच्यात आपण modachi matki टाकूया आणि चांगलं एकदा हलवून घेऊया.
हे बघा कशी दिसते modachi matki. चांगलं मिक्स करून घेऊया. जर तुम्हाला जास्त मटकीची भाजी हवी असेल तर याच्यात तुम्ही पाणीही टाकू शकता आणि जर एक दोन माणसापुरती म्हणजे बस, जास्त पाणी टाकायची आवश्यकता नाही आहे. जर तुम्हाला पाणी टाकायचं असेल तर टाकू शकता. मी सुद्धा थोडं पाणी टाकणार आहे, अर्धा ग्लास मी सुद्धा पाणी टाकलेलं आहे. बघा आपल्या मटकीच्या भाजीला चांगला कट आलेला आहे. पहा कशी लसलसीत आणि टवटवीत दिसत आहे. आपली मटकीची भाजी बनवून तयार आहे. बघा कशी उकळी फुटलेली आहे आणि याला कटसुद्धा चांगला आलेला आहे. बघा याची ग्रेव्ही चांगली बनलेली आहे. आता टेस्ट केल्यानंतर समजेल किती चांगली झाली आणि किती नाही. आपली मटकीची रेसिपी पूर्णपणे तयार झालेली आहे मित्रांनो. आता फक्त जेवायलाच घ्यायचं काम आहे. कोणी चपातीसोबत किंवा भाकरीसोबत किंवा भातासोबतही खाऊ शकता. तुम्हाला कशी वाटली आपली रेसिपी? आवडल्यावर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. तर बघूया याची टेस्ट कशी आहे. आपण मटकी आणि भात घेतलेला आहे. भात आणि मटकी मिक्स केलेली आहे. तर टेस्ट बघूया याची कशी होती. एकच नंबर आहे. कांदा बघूया. हम्म matki masala recipe मस्त झालेली आहे. तुम्ही सुद्धा बनवा, तुम्ही सुद्धा करून खा. व्हिडिओ आवडल्यावर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मी आता संपवतो, तोपर्यंत तुम्ही सुद्धा जेवण करा. टाटा.